ऐसे या दिवसे करा बहुसा माझी विरळा जाण. यात थोडं ओवीचं मला वेगळं वाटतंय. मी जी घरी वाचली ती होती आस्तेची या महापुरी रिग आस्तेची या महापुरी, म्हणजे ह्या मार्गावरती बहुत जण बरेच जण निघतात, पण माझ्यापर्यंत कोणी एक विरळाच येतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपला वैष्णव मेळावा दरवर्षीप्रमाणे आजही आपले संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा आपल्या साधक बंधूंनी आणि सद्गुरूंच्या प्रेरणेने आयोजित केला जातो. हा हे आयोजन कशासाठी आहे? तर हे आपल्यासाठी आहे, कारण आपलं हित आहे. इथे येण्याचं काय आहे, सद्गुरूंना तसं पाहिलं तर काय काय याच्यामध्ये फक्त आनंद मिळतो हे आहे, पण तसं पाहिलं तर काय हे नियोजन सगळं आपल्या जीवांसाठी आहे. मग जीवाला ही तळमळ वाटते का? ताईंनी खूप छान प्रवचन केलं. तसं पाहिलं तर मला आता सांगायची काहीच गरज नाही, कारण सांगायला काही ठेवलंच नाही ताईंनी. खूप सुंदर सांगितलं. कारण का की जीवाला आहे ना ह्याचे महत्वच वाटत नाही, हे सगळ्यात दुःख आहे. काय संसारातल्या सगळ्या गोष्टी अगदी अप टू डेट करतो बाबा म्हणायचे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं माणूस करतो, पण परमार्थासाठी परमार्थ मात्र सवडीने करतो. ती गरज का वाटत नाही? ज्ञानेश्वरीत म्हणले एक ठिकाणी काय, विषय विषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. काय झाले जीवाला? काय झाले? कडू विषय ना तो गोड झालाय. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. इंग संसार काय म्हणले, इंगळाची शेज म्हणजे काय की जी इंगळांचा बिछाना, त्याच्यावर सुखाची निद्रा येईल का हो? सुखाने झोपलाय कुठं? इंगळाच्या बिछाण्यावर. हे जेवढं अशक्य आहे किंवा होऊ शकत नाही, माणूस तिथं निद्रा घेऊ शकत नाही, त्याप्रमाणे काय म्हणले, संसार दुःख मुळे चौकडे इंगळे, विश्रांती कुठंच नाही, रात्रंदिवस तळमळे. पाहिलं ना आपलं की जीव तसं पाहिलं की तळमळ केव्हापासून सुरू झाली? ज्यावेळेस आईच्या उदरामध्ये आला जीव त्यावेळेस काय होता, शुद्ध स्वरूप होतं, काही त्याला कुठलीच विषयांची बाधा नव्हती. त्यावेळेस काय झालं की तुम्ही आम्ही आईच्या गर्भामध्ये असताना हात जोडले आणि ज्यावेळेस त्या गर्भाच्या यातना सहन होत नव्हत्या, काय असतं तिथं मलमूत्र चौकडे, नाकी तोंडी कृमिकिडे, गर्भवतीचे दुःख गाडे कोणापुढे सांगावे. काय तिथं नऊ महिने हं? आई तिखट खाती, आई आंबट खाती, आई काय काय करती, त्याचं सगळं त्या गर्भाला त्या त्याला कातडी पण आलेली नसती. आणि काय होतं, तिचा जो अग्नी भूक लागल्यानंतर आईला ज्यावेळेस अग्नी प्र प्रज्वलित होतो जठरामध्ये, भूक लागती, मग तिथं जो अग्नी प्रज्वलित होतो त्या अग्नीचे चटके त्या लेकराला गर्भामध्ये बसत असतात. आई जे खाती ते आंबट तिखट त्याचे चटके त्या जीवाला बसत असतात, त्याचा त्रास होत असतो. पण हे काय झालंय माहिती आहे का, हे विस्मरण झालंय. काय झालं जीवाला, हे गर्भामध्ये यातना सोसत होता आणि ज्यावेळेस त्या गर्भामध्ये यातना जीव भोगत होता त्यावेळेस काय केलं, देवापुढे हात जोडले आणि देवाला काय केलं, विनवणी केली. काय, एक वेळ करी या दुःखा वेगळे, मला एक वेळ ह्या दुःखातून वेगळं कर, मी तुला काय एक क्षण पण विसरणार नाही. भगवंताला दया आली, त्यांनी तुम्हाला आम्हाला सुखरूप जन्माला घातलं. सुखरूप जन्माला घातल्यानंतर काय, धरणी वायू लागता, स्मरण विसरे तत्वता, पुसू लागे माता पिता, कोहम कोहम रडे. काय झालं, देवाला जे वचन दिलं होतं ते जन्माला आल्यानंतर काय झालं, विसरून गेला. आणि काय झालं, वारा कलीचा लागला, कोहम कोहम बोलू लागला. ते वचन इतक्या झटक्यात विसरून गेला. आणि मग मी देह आहे आणि हे देहासंबंधीचे सगळे माझे आहे, हे भजन त्याचं चालू झालं. आणि तिथून काय झालं, त्याचा वेगळं भजन चालू झालं, संसाराचं भजन चालू झालं. म्हणजे भजन आईच्या पोटात जे वचन दिलं त्याला तो काय झाला, विन्मुख झाला. मग काय की ताईंनी सांगितलं, बालपण खेळण्यात गेलं, तरुणपण मौज मस्तीमध्ये गेलं, लग्न झालं, संसार झाला, मुलं बाळं झाली. आणि मग ज्यावेळेस दुःखाचा चटका म्हणजे सगळे इंद्रिय ज्यावेळेस क्षीण झाले आणि मग कुठेतरी एका कोपऱ्यात याची जागा झाली. मग इंद्रिय ज्यावेळेस साथ सोडली आणि अवघे हडहड चालू झाली आणि मग भक्ती मार्ग आठवला. मग काय उपयोग आहे हो? समजा नव्वद वय झालं, नव्वदाव्या वर्षी तुम्हाला लॉटरी लागली पंचवीस लाखाची, काय त्या लॉटरीचा उपयोग आहे? काय करणार त्यांना पंचवीस लाखाचं नव्वदाव्या वर्षी लॉटरी लागली? तसं तुम्हाला आम्हाला सुबुद्धी झाली कधी? समजा सगळी इंद्रिय कामातनं गेली, जागेवर बसल्या आणि मग सुबुद्धी झाली की आता भक्ती करायची. काय करता येणार आहे का? नाही करता येणार. म्हणून काय म्हणले की क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध सोडा माया आशा, काळ करीत बैसलास लेखागा, राम नाम स्मरा आधी. आधी म्हटलंय आपलं काय, आपण कधी मध्ये चाललंय. आणि हे ज्ञान तसं पाहिलं तर आपल्याला कधी सुचलं? आता इथं बसून टमाटमा बोलतो. हे इतकं मोठं भाग्य आहे, सद्गुरू जीवनात आले. नाही तर काय इथं काय येत होतं, भक्तीची ए बी सी डी काहीच माहितीच नव्हती. पाठपाठांतर असेल, ग्रंथही वाचला असेल, पण अनुभव काय काही नव्हतं ना. आता मी एक अभंग सकाळी वाचला, ऐकण्यात आला माझ्या, काय की भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, काय अहंकार नित्य नवाता या माझी, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान. त्याच्यात एक ओळ अशी आहे, त्यात शब्द वापरला संतांची, ते अधिकार आहे संतांचा. रांडवेने जेवी शृंगार पै केला, प्रेमाविना झाला ज्ञानी तैसा. काय म्हणले? रांडवेने जेवी शृंगार पै केला, प्रेमाविना झाला ज्ञानी तैसा म्हणले. एका जनार्दनी प्रेम अति गोड आणि अनुभवी सुरवाड जाणतील. काय सांगितले बघा. मग आपलं ज्ञान सद्गुरू जीवनात येण्याच्या अगोदर तसंच होतं. कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे हो. जे काही करा. आता माऊलींचा हरिपाठ त्याच्यामध्ये काय चौवेदी जाण साई शास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तर ते व्यर्थ आहे म्हणले. तू कितीही काही केलं, पाठपाठांतर असले, ग्रंथ मुखोद्गत असले, सगळं काही असलं, पण जोपर्यंत सद्गुरूची भेट जीवनामध्ये होत नाही, ते नाम सद्गुरूच्या मुखातून ती कृपा आपल्याला होत नाही, अनुग्रह होत नाही, तोपर्यंत सगळं काही करण्याला शून्य मार्क आहे, म्हणजे झिरो आहे, ते काही करून उपयोगच नाही. मग सद्गुरू जीवनात आल्यानंतर काय केलं त्यांनी बघा. आता कोणाला विषय सांगायला गेले ना, ते असतं ना, आपण म्हणतो ना वारीला हौशे नवशे गवशे, तसं नामाचा विषय जरी सांगितला की कोणीतरी काय म्हणून जाणण्यासाठी अनुग्रह घेतात, कोण कशासाठी, अगदी येतात आस्थेने, आस्थेच्या महापुरी नाही का, निघतात ती कोटी कोटीवरी पहिल्या तीराच्या प्राप्तीच्या पहिल्या तुरी पाहिला रिगे.
प्राप्तीच्या पहिल्या
मग काय म्हणते माऊली की इथं आहे ना अगदी हौशेने निघतात, सद्गुरू करायचे, नाम घ्यायचं, पण शेवटपर्यंत हे टिकवायचं हे इथं मात्र जीव काय होतो, कमी पडतो. काय होतं तर संतांनी <clears throat> आपण दृष्टांत वगैरे ऐकले. काय झालं, एक राजा होता आणि त्या राजाला वारस नव्हता. राजा म्हातारा झाला होता आणि त्याने गावामध्ये दौंडी दिली की काय की मला राज्याला उत्तराधिकारी कोणीतरी पाहिजे. आणि दौंडी दिली गावामध्ये का स जो मला सूर्यास्तापर्यंत येऊन माझ्यापर्यंत जो पहिला येईन त्याला मी हे राज्य सगळं अर्पण करीन, त्याला देऊन टाकणार राज्य. बघा मग काय झालं, पूर्ण गाव अगदी दहा वर्षाच्या लेकरापासून तर शंभर वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत राज्य मिळणार म्हणल्यावर काय झालं, ते निघाले. पण निघाल्यानंतर काय झालं, राजाने काय केलं होतं की वाटेमध्ये काही मिठायांची दुकानं, काही कपड्यांची दुकानं, काही <clears throat> सोन्याची दुकानं, काही हिऱ्यांची दुकानं, काही मनोरंजन, काही अशी दुकानं लावली. सगळी निघाली. पण कोण <clears throat> मिठाईच्या दुकानात घुसलं, कोण सोन्याच्या दुकानात घुसलं, कोण <clears throat> नाचगाणी चालले तिकडं घुसलं, कोण कुठं घुसलं. पण एकच जण असा होता, <clears throat> त्यांनी इकडं इकडं काहीच न पाहता राजाच्या सिंहासनापर्यंत, राजापर्यंत जाऊन पोहोचला. मग कसं आहे, <coughs> काय म्हणलं, आस्तेची महापुरी. म्हणजे काय झालं होतं, राजाने दौंडी दिली होती आणि राज्य मिळणार म्हणून त्या अपेक्षेने सगळेच निघाले होते. पण काय झालं, कोणतरी कशात तरी गुंतून गेलं, कोण कशात गुंतलं, कोण कशात गुंतलं. आणि काय झालं, मूळ उद्देश जो होता, जो राजापर्यंत पोहोचायचा, राज्य पद मिळवायचं, ते राहून गेलं, त्याला ते मुकले. कसं तुमचं आमचं हे उदाहरण काय आहे, याचा सिद्धांत काय आहे की तुम्ही आम्ही जन्माला आलोय, आल्यानंतर भगवंताला आपण आईच्या पोटात वचन दिलं, पण आल्यानंतर आपण ह्याच्या नादी लागलो आणि कशा कशाच्या नादी लागून आपला जीवनाचा जो मूळ उद्देश होता जन्माला आल्यानंतर की काय, स्वस्वरूपाला ओळखायचं. काय हे कधी कळलं असतं, आपण जो देह आहे, देह आहे पाचाचे, ह्या देहालाच मी आपलं म्हणून समजत होतो का. कसं होतं, अनुग्रह घ्यायच्या आधी कोणी थोडा जरी एक शब्द वाकडा बोलला की आपल्याला राग येत होता. कारण का माहिती आहे का, तो शब्द मला बोलला म्हणजे मी कोण, म्हणजे हे जे नाव ठेवलं आईवडिलांनी, हा देह म्हणजे मी, बोललं की राग येत होता, कारण की देह मी ही आपली ठाम समजूत झाली होती. मग ही भ्रांती कधी निघाली, सद्गुरू भेटीनंतर ही भ्रांती निघाली की बाळा हे देह हे पाच तत्वाचं शरीर तू नसून त्यामध्ये त्याच्या सत्तेने, ज्याच्या सत्तेने ते चालतंय ना, ते तत्व किंवा ती ऊर्जा किंवा ते चैतन्य तुझं मूळ स्वरूप आहे. ह्याची अनुभूती सद्गुरूंनी तत्काळ आणून दिली. आणि म्हणून पण काय होतं माहिती आहे का, हे ठाम निश्चय व्हायला ना फार हे क्षणाक्षणाला याच्यावरती ना मळ येतो. जसं घरामध्ये जसं आपण गावी जातो, आधी झाडलोट करून सगळं स्वच्छ घर करून दाराला कुलूप लावून जातो निघून आपण चार आठ दिवस गावाला समजा काही निमित्ताने, पण कुठून ना कुठून एक सूक्ष्म छिद्र असतातच, कुठून ना कुठून कुठून तरी धूळ घरामध्ये शिरती आणि ज्यावेळेस आपण दरवाजे उघडतो त्यावेळेस घरामध्ये आपल्याला धूळ दिसती. मग ती आली कुठून? मग तसं आहे आपल्या बुद्धीवरती ना क्षणाक्षणाला हे पडदा येण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचंय, कधी मधी नाही करायला सांगितलं, नित्य स्मरण सांगितलंय. काय नित्य? देहाचं कसं किती स्मरण असतं, झोपेत जरी कोणी आवाज दिला अमुक नावाने तरी आपण तडफडून लगेच डोळे उघडून बघतो, कारण की झोपेत सुद्धा त्या नावाचा आपण काय केलेला आहे, निश्चय केलेला आहे. मग हा निश्चय जसा देहाच्या नावाचा होतो तसा तत्वाच्या नामाचा होतो का? तत्वाच्या नामाचा सुद्धा निश्चय झोपेत सुद्धा झाला पाहिजे. मग ह्याच्यासाठी आपलं काय, हे आपल्याला एवढा मोठा जन्म म्हणजे संतांच्या भूमीत मिळाला, एवढी संधी आपल्याला मिळेल ना, मुळात आहे ना याचा मोल, महत्व किंवा किंमतच जीव विसरून गेलाय. आज कुणाला सांगायला गेलं ना, क्षुल्लक फक्त काही नाही, सगळं पटतं लोकांना हा विषय ना सगळं पटतो, फक्त खाणे खाणे हा विषय सोडायचा कसं याच्यापाशीच लोक अडकून बसतात. काय एवढं काय आणि का खावं, म्हणजे माणसाला बुद्धी दिली ना काय खावं काय नाही खावं, आणि क्षुल्लक खाण्याच्या मोहापायी एवढा मोठा लाभ आहे ना माणूस चुकवतो अक्षरशः. तुमचं सगळं पटतं म्हणतात, पण ते आमच्या ज्याने खाणं सुटत नाही. किती दुर्भाग्य आहे. का भाजी भाकरीने पोट भरत नाही का माणसाचं? भरतं ना, पण कुठल्या तरी मोहाच्या पायी मी जसं जसं दृष्टांत सांगितला की काय की देव होण्याची संधी ह्या जन्मामध्ये काय सच्चिदानंद पदवी घेणे, या देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, मग एवढा अधिकार नारायणी दिला. म्हणजे ह्या जन्मामध्ये तुम्हाला देव होता येतं, एवढी मोठी संधी तुम्हाला आम्हाला दिली, पण काय झालं, क्षुल्लक मोहा कुठंतरी जीव गुंतला गेला आणि पुन्हा काय झालं, देव होण्यापासून दुरावल दुरावला. पण काय किती मोठी फजिती आहे, किती मोठा फेर आहे. संत संत सांगतात, निदान नाही कोणाचं ऐकलं तर संतांचं तरी ऐकावं जीवाने. काय की एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहाचा म्हणलंय. काय की ज्यावेळेस इथून आता जाणे कोणीच सांगू शकत नाही कधी जाणार आहे आपण, कधी कोणीच सांगू शकत नाही. क्षणभंगूर नाही भरोसा म्हणले काय, क्षणाचा पण भरोसा नाही, आत्ता आहे पुढच्या क्षणाला असल असं आपण कोणीच सांगू शकत नाही. मग <clears throat> किती जीवानी ह्याच्यासाठी तडफडायला पाहिजे, तळमळायला पाहिजे, पण <clears throat> जीवाला हे कळतच नाही. का कळत नाही? तर काय झालंय की भ्रांती, ही भ्रांती नाम घेतलं सद्गुरू जरी मिळाले पण जर साधना केली नाही, साधना झाली पाहिजे. साधनेने काय होतं, साधनेमुळे काय होतं, अनुग्रहाच्या नामाच्या चिंतनाने साधनेने अष्टभाव होतात. अष्टसात्विक भाव झाल्यानंतर जीवाला आनंद प्राप्त होतो, आनंद प्राप्त होतो, परिवर्तन होतं. पण हे जर नित्य ठेवलं, सवय ठेवली जीवाने, तरच त्या स्थितीला तो कायम राहू शकतो. नाहीतर काय होतं मग म्हणलं मायेचा पडदा तयारच आहे, लगेच लगेच क्षणामध्ये बुद्धीवरती मळ बसायला सुरुवात होती. म्हणून काय सांगितलं, क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू म्हणलंय. कशासाठी भक्ती करायची, कशासाठी? आता समाजात जर पाहिलं तर नव्वद टक्के जनता फक्त काहीतरी मिळवण्याच्या अपेक्षेने भक्ती चाललेली, की काहीतरी केलं म्हणजे काहीतरी मला मिळावं. कसं आहे, नारळ सुपारी ठेवायची, नारळ उचलायचा. देवाला काय, सगळी सृष्टी त्याची आहे, आपण त्याला काही देऊ शकत नाही. काय तुम्ही नारळ देणार, फुल वाहणार का काय देणार, काही देऊ शकत नाही. तुमच्या आमच्याकडं त्यांना देण्यासारखं, भगवंतांना किंवा संतांना सद्गुरूंना देण्यासारखं आपल्याजवळ काहीच नाहीये. हा देह सुद्धा द्यावा म्हटलं तर हा देह सुद्धा आपला नाहीये. हा पाच तत्वाचा बनला हे आई बापाच्या त्यांच्या त्यांच्या मार्फत आपल्याला हे पाच तत्व मिळालेले, हे सुद्धा आपलं नाही ते अर्पण करायला. आपण काही देऊच शकत नाही. काय करू शकतो इथं, आपुले आपण करा सोडवण. काय करायचंय, संतांना आनंद कशामुळे होतो की एक जीव जो ह्या मार्गाला लागला ना की संतांना आपल्या पूर्वजांना आनंद होतात. स्वर्गीय होणी देव काय पुष्पांचा वर्षाव स्वर्गीय होणी देव करिता ती, म्हणजे भगवंताला सुद्धा मृ स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. काय की अमर झालेले ते सुद्धा देवी देवता काय करतात की ह्या मृत्यूलोकावर जन्म घेण्यासाठी तळमळतात की आम्हाला सुद्धा हे सुख, हे जे भक्ती मार्गाचं सुख आहे, हे नामचिंतनाचं सुख आहे, हे संत संगतीचं जे सुख आहे, हे तुम्हा आम्हाला मिळावं ह्याची काय करतात देव सुद्धा इच्छा करतात, आपल्याला ते सहज प्राप्त आहे, आपल्याला काही करावं लागलं नाही. साधू संतांना तर तपश्चर्या जे म्हणजे आपण आता चार युग म्हटलंय, कृ सत्य कृत त्रेता, ह्या युगांमध्ये ना मोठ्या मोठ्या तपश्चर्या कराव्या लागल्या आणि तेव्हा कुठं मिळून हे नाम ते जीवाला मिळायचं. त्यांच्या परीक्षा व्हायच्या, बारा बारा वर्ष तपश्चर्या करावं लागायची आणि मग जीवाला ते नाम दिलं जायचं. मग आम्हाला तुम्हाला आम्हाला एवढी सवलत मिळाली की आम्हाला हे काही बघितलं नाही, आमचा गुण बघितले नाही, दोष बघितले नाही, आम्ही काय कसे, आमच्या घरी येऊन नाही का तुका सुखी येतो घरा नारायण, म्हणजे जावं सुद्धा लागलं नाही कुठं नाम घेण्यासाठी. आम तुमच्या आमच्या घरापर्यंत संत महात्मे आले ते नाम द्यायला, आपल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी. तुमची आमची कुठलीच परीक्षा झाली नाही, काहीच झालं नाही. आणि परीक्षा झाली नाही म्हणूनच काय झालंय माहिती आहे का, त्याचं महत्त्व राहिलं नाही. तुम्हाला सद्गुरूंनी सांगायला पाहिजे होतं खरं की इतके पूजा करा, तितके पाठांतर करा, इतके उपवास करा, इतके हे करा आणि मग तुम्हाला कुठेतरी दहा पाच वर्षांनी कुठेतरी नाम दिलं जाईल असं सांगित सांगायला पाहिजे होतं आहे ना. पण नाही सांगितलं काय आणि काय माहिती आहे का, खूप सो सोपं करून टाकलं संतांनी. का कलियुगामध्ये काय जीवाला वेळ कमी आहे, जीवाला आयुष्य कमी आहे, काय शतगणिले ते अर्धरात्र खाय, पुढे बालक व पीडा रोगक्षय, काय भजनाशी उरले ते पाय का, म्हणजे आयुष्य खूप थोडं आहे आणि वेळ नाही जीवाला. तुमची आमची रात्रंदिवस धावधाव चालू आहे आणि हे धावधाव करता करता ह्या जीवाला कुठंतरी सुखाची प्राप्ती व्हावी, कुठंतरी शांतता मिळावी, ह्या वसवशीतून त्याला कुठंतरी निवांत म्हणजे त्या जीवाला त्याची सुटका व्हावी, ही संतांची तळमळ होती. म्हणून संत त्यांनी त्यांच्या जीवाचं रान केलं. त्यांनी सुख बघितलं नाही, त्यांनी काय बघितलं नाही, त्यांनी सण बघितला नाही, वार बघितला नाही, स्वतःचा प्रपंच बघितला नाही. आणि तुमच्या आमच्यापर्यंत अहोरात्र ह्या ध्यासाने जीवाच्या कल्याणासाठी की जीवाच्या उद्धारासाठी संत तुमच्या आमच्यापर्यंत आले. तुम्हा आम्हाला काय आता तुकाराम महाराज काय म्हणतात की तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. अगदी प्रेमाने मायेने तुम्हा आम्हाला समजून सांगितलं काय, अरे बाबा की याच्यात काही करायचं नाही, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. म्हणले तुला कुठं जायची गरज नाही, न लगे दंडन मुंडन, न न लगे तीर्थाटन, म्हणजे तू काही करायची गरज नाही. तुझं जे कर्म आहे त्या कर्मामध्ये तुझा श्वा तू करत आहेस आणि तुझा श्वास चालू आहे, त्या श्वासासोबत फक्त हे भगवंताचं नाम नामाला विसरू नको. एवढं सोपं सांगितलंय. काय सांगितलं, काय मागितलं नाही आपण, काय दिलं हो त्यांना, काही दिलं नाही.
मग आपण एवढं तर करू शकतो ना, निदान त्यांनी एवढं आज बघितलं ना, तर हे नियोजन किती म्हणजे सद्गुरूंना एवढं त्याची तळमळ असते की हे कार्य व्हावं, इथं यावं, जीवानी त्याचा आनंद लुटावा आणि जीवांना सुद्धा ती तळमळ झाली पाहिजे की माझ्या सद्गुरूच्या भेटीला मी कधी जाईल, मी कधी प्रपंच. आता लग्न जर असलं ना नातेवाईकाचं, तर आपण दोन दिवस चार दिवस सुट्ट्या टाकून अगदी आटापिटा करून तिथपर्यंत जातो. का माहिती आहे का, आपल्याला ते महत्त्वाचं वाटतं, तिथं गेलं नाही तर काय होईल, असं होईल तसं होईल. पण मग हे नियोजन कशासाठी, हे तुमच्या आमच्या हितासाठी. ह्याची सुद्धा तेवढीच तळमळ तुम्हाला आम्हाला वाटायला पाहिजे. तर काय झालंय की खूप छान नियोजन आहे. शंकर भाऊ झाला, आमचे सगळे साधक बंधू, सर्व सद्गुरू, सगळे सगळा परिवार हा नेहमी धडपडतो आणि ह्या कार्यासाठी आनंद लुटण्यासाठी तुम्हा आम्हाला हे नियोजन केलं जातं. इथे यावं, आपला आपला आनंद लुटायचा आणि निघून जायचं. पण निघून जाण्या अगोदर एक तरी शब्द सद्गुरूंचा एक तरी कुठंतरी हृदयामध्ये धरून ठेवायचा. कसं, जसं आता समजा भाऊच उदाहरण सांगायचे नेहमी की जसं एखादी म्हातारी आहे आणि ती लेकाकडे गेली, तिने कुठला तरी सिनेमा पाहिला, त्यातलं एखादं गाणं तिच्या जसं डोक्यात फिट्ट बसतं आणि घरी गेल्यानंतर, गावाकडे गेल्यानंतर ते गाणं ती सारखं गुणगुणत असते, झाडताना, भांडे घासताना, काम करताना. तसं सद्गुरूंचा एखादा शब्द हृदयामध्ये घट्ट पकडून ठेवा आणि जा.
मागच्या वर्षी आलता ना शुभारंभ मंगल कार्यालय.
आपले संसार प्रपंच सोडायला नाही सांगितला, ते करता करता करायचं आणि इतका सोपं आहे आणि इतका आनंद आहे याच्यामध्ये, याच्यापेक्षा आनंद दुसरा कशातच नाही.
ते शुगर पासून आतमध्ये रस्ता येतो ना, गोडबोले रस्त्याला, त्या रस्त्याला. हा हा हा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.